नमस्कार मंडळी, सीमा गायकवाड या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, कारण आम्ही या चॅनलवर तुम्हाला स्वामींच्या सत्यकथा, स्वामींचे बोध, स्वामींचे अनुभव तसेच सणावाराची उपयुक्त माहिती, काही आध्यात्मिक कथा सांगण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जो देवाकडे मागतो त्याची झोळी कधीच रिकामी राहत नाही. वाचा एक खिरीची छोटीशी गोष्ट. श्री स्वामी समर्थ. एक राजा होता. तो रोज मंदिरात जात असे. त्याच्याबरोबर त्याचे सुरक्षा रक्षकही असत. मंदिरात दर्शन घेऊन आल्यावर राजा काही क्षण मंदिराच्या पायरीवर बसत असे. त्यावेळेस त्या मंदिराच्या पायरीवर दोन्ही बाजूला भिकारी बसलेले असत. त्यातला एक भिकारी म्हणत, राजा, तुला देवाने बरेच काही दिले आहे, तर तू त्यातले थोडे मला दे. त्यावेळेस दुसरा भिकारी म्हणत, देवा, तू राजाला बरंच काही दिलं आहेस, तर तू मलाही थोडं दे. म्हणजेच एक भिकारी राजाकडे मागणे मागत असे तर दुसरा देवाकडे मागणे मागत असे. राजाकडे मागणे मागणारा भिकारी दुसऱ्या भिकाऱ्याला म्हणत, राजाच आपला देव आहे, तो असताना तू देवाकडे का मागतोयस? देव काही देत नसतो. राजाचा आपला पोशिंदा आहे, तोच आपल्याला देईन. त्यावर देवाकडे मागणे मागणारे भिकारी म्हणाला, राजा आपला पोशिंदा आहे हे खरं असे तरी सगळ्या सृष्टीला पोशिंदा देव देतो, म्हणून काही मागायचं असेल तर मी देवाकडेच मागतो. भिकाऱ्याचे रोजचे मागणे ऐकून राजाने एकदा त्याला गुप्तदान करायचे ठरवले. एक मोठे पातेले भरून खीर पाठवली. ती मिळाल्यावर भिकारी आनंदून गेला. तो दुसऱ्या भिकाऱ्याला म्हणाला, बघ, राजाकडे मागितल्याचा फायदा, त्याने माझे मागणे पूर्ण केले, नाहीतर तुझा देव तुझे ऐकतच नाही. असे म्हणत पहिला भिकारी पोटभर खीर खातो आणि आपले पोट भरल्यावर तो उरलेली खीर दुसऱ्या भिकाऱ्याला देत म्हणतो, तू पण थोडी खीर घे आणि राजाचे आभार मान. असे म्हणत खिरीचे पातेले दुसऱ्या भिकाऱ्याला देऊन टाकतो.
उरलेली खीर प्याल्यावर पातेल्याच्या तळाशी सुवर्ण मुद्रा होत्या. ते पाहून भिकारी आनंदून गेला. त्याने लगेच देवाचे आभार मानले. त्याला खीर मिळाली आणि गुप्तधनही. राजा नेहमीप्रमाणे दुसऱ्या दिवशी मंदिरात आला. त्याला वाटले नेहमी आपल्याकडे भीक मागणारा भिकारी आज तिथे नसेल, त्याचे आयुष्य बदलून गेले असेल. पण तिथे जाऊन पाहतो तर झाले उलटच. राजाने त्या भिकाऱ्याला विचारले, तुला खीर मिळाली नाही का? भिकारी म्हणाला, मिळाली राजेसाहेब, तुमचे आभार मानावे तेवढे थोडे. मी माझ्यातली उरलेली खीर दुसऱ्या भिकाऱ्याला दिली आणि सांगितले, देव आपले ऐकत नसला तरी आपला राजा आपले गहाणे ऐकतो, तोच आपले भले करतो. त्याला राग आला की काय काय कोणास ठाऊक, तो आज आलाच नाही, गेला असेल देवाकडे मागायला. हे ऐकून राजा मनातल्या मनात हसला आणि म्हणाला, देवाकडे जो मागतो त्याला कसलीही उणीव भासत नाही आणि जो मानवाकडे मागतो तो कायम रिकामाच राहतो. माझी ही कथा तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्की सांगा ही कथा, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली. धन्यवाद.